नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. व्हिडिओमध्ये पाहू शकाल तुम्ही, मी छोटे छोटे असे कपडे कट करून घेतले आहेत आणि हे कपडे एकसारखे कट करून घेतले आहे मी. त्याचं मेजरमेंट बघा, सहा बाय सहा असा कपडा कट करून घेतला आहे मी. सहा इंच उंची आणि सहा इंच रुंदी असा स्क्वेअरचे पूर्ण कपडे कट करून घेतले आहेत. असे सेम कट करून घ्यायचे आणि नंतर शिलाई मशीनवरती शिवून घ्यायचे. आता कसं शिवायचं ते बघा. समोरील समोर म्हणजे कपड्याची समोर चांगली बाजू असते ती अशी समोर ठेवून घ्यायची आणि उलट्या साईडनं शिलाई मारून घ्यायच्या. म्हणजे तो आपण परतून घेतल्यानंतर कपडा हा सरळ बाजूला येतो. व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही, दोन्ही भाग सेम ठेवून घ्यायचे आणि मी इथं एक स्केल आणि पेन्सिलचा उपयोग करत आहे. असं स्केलनं एक लाईन ड्रॉ करून घ्यायची बघा, सेंटरमध्ये ड्रॉ करून घ्यायची आणि त्या आपण जे ड्रॉ लाईन ड्रॉ केली आहे त्याच्या दोन्ही साईडला थोडा थोडा अंतर सोडून सिलाई मारून घ्यायची, कारण आपण सेंटरमधने त्याला कट करणार आहोत. हे असं जर तुम्ही सिलाई मारून घेतला तर एकदम इझी होतंय नी सोपं होतंय बघा तुम्हाला शिवते वेळी, म्हणून मी असं दाखवत आहे. या बाजूने बघू शकता तुम्हाला दिसत आहे, मी अशा दोन सिलाया मारून घेतल्या आहेत आणि त्याच्या सेंटरनं मग कट करून घ्यायचं. हे अशा प्रकारे दोन्ही भाग असे जोडले जातात बघा एकाच वेळी. तुम्ही हे अगोदर कट करून पण शिवून घेऊ शकता, पण त्याला खूप टाइम लागतो. हे असं केला तर लवकर होते बघा. याच प्रकारे मी अजून एक भाग शिवून दाखवते तुम्हाला. मी आजच्या व्हिडिओमध्ये खाली बसायला बसकूर म्हणू शकता तुम्ही किंवा फ्लोअर मॅट म्हणू शकता, ते तयार करत आहे. हे असं सेंटरमधून एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आणि मग दोन्ही साईडला शिलाई मारून घ्यायच्या. तुम्हाला मैत्रिणींनी जर समजत नसेल तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता मी कशा प्रकारे शिलाई मारून घेत आहे. आणि एक भाग जोडल्यानंतर दुसरा भाग जोडायला एकदम सोपा आहे. हे असे प्रत्येक भाग असे जोडून घ्यायचे बघा आणि सेंटरमधून मग कट करून घ्यायचे, म्हणजे एकाच वेळी दोन भाग तयार होतात.
बघू शकता तुम्ही. आणि मग ते चारही भाग जॉईन करून घ्यायचे. अगोदर दोन भाग जॉईन करून घ्यायचे, म्हणजे एक डिझाईन तयार होते बघा, त्याप्रमाणे ठेवून घ्यायचं. मी इथं माझ्याकडं एक ड्रेस होता, म्हणजे तुम्ही वापरत नव्हता, त्याचा इथं वापर केलेला आहे. तुम्ही ब्लाऊज पीसचा सुद्धा वापर करून अशा प्रकारे शिवू शकता. बघा एक छान डिझाईन दिसते याची. हे अशा प्रकारे जोडल्यानंतर ते दोन्ही भाग सुद्धा जोडून घ्यायचे. म्हणजे इथं मी सहा बाय सहाचे चार भाग घेतले होते. चार भाग जोडल्यानंतर हे अशा प्रकारे डिझाईन तयार झाली पाहू शकता. मी याच प्रकारे अजून एक भाग तयार करून घेतला होता, तो पण दाखवते. दोन्ही सेम डिझाईन तयार झाले पाहू शकता. आता हे दोन्ही भाग सुद्धा जोडून घ्यायचे. याच प्रकारे मी आता इथे दिसत आहे तुम्हाला दोन भाग, ह्याच प्रकारे अजून दोन भाग तयार करणार आहे, कारण पूर्ण भाग जोडायला टाइम लागतोय आणि व्हिडिओ सुद्धा खूप लॉंग होतो. त्यासाठी मी इथं दोन भाग फक्त जोडायचे दाखवते. त्याच प्रकारे मी सेम अजून दोन भाग तयार करून घेते. पूर्ण झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे दिसत आहे ते. डिझाईन अशी मस्त दिसायला बघा. जुन्या ड्रेसचा वापर करून ही अशी युनिक डिझाईन बनवली आहे. आता हे दोन भाग साईडला ठेवते आणि दोन भाग असे सेम तयार करून घेते. त्यासाठी सुद्धा मी असे कपडे कट करून घेतले आहेत. या कपड्याचे सुद्धा असे दोन भाग तयार करून मग फायनल कसं दिसतंय बघा दाखवते मी. आता बघू शकता तुम्ही या प्रकारे दिसत आहे. म्हणजे सेम मी चार भाग जोडून घेतलेत त्याला. मग अशी दोन भाग तयार करून घेतले होते आणि दोन तयार करून घेतले. आणि इथं मग ब्लाऊज पीस ठेवला आहे, त्याच्यावरती जुनं टावेल होतं तिथं वापर केला आहे मी. आणि त्याच्यावरती आपण शिवलेलं ते ठेवून घ्यायचं आणि उभ्या आडव्या शिलाई मारून घ्यायच्या त्यावरती. तुम्ही तुमच्याकडे जुना ड्रेस असेल किंवा ओढणी गाऊन वगैरे असेल त्याच्या आतमध्ये घालू शकता. मी माझ्याकडे जुनं टॉवेल होतं त्याचा इथं वापर केलेला आहे.
आणि चारी बाजूनं शिलाई मारून घेतल्यानंतर सेंटरला सुद्धा म्हणजे उभ्या आडवे शिलाई मारून घ्यायच्या. एकदम सोपा आहे आणि डिझाईनसुद्धा युनिक आहे बघा, छान वेगळी एक डिझाईन दिसत आहे. आता इथं मी उभ्या आडव्या शिलाई मारून घेत आहे. जुन्या ड्रेसचा वापर करून किंवा तुम्ही ब्लाऊज पीसचा वापरसुद्धा करू शकता. इथं मी अशा पूर्ण शिलाई मारून झाल्यानंतर साईडला पायपिंगसुद्धा जोडून घेतली आहे. इथं पाहू शकता तुम्ही, ह्या अशी मी शिलाई मारून घेतल्या आहेत. आता इथं साईडला सुद्धा दुसऱ्या कपड्याचा वापर करून पायपिंग करून घेते. हे अशी एक पट्टी कट करून घेतल्या होत्या आणि चारही बाजूनं जोडायची. बघा कशी जोडायची मी थोडक्यात दाखवते. उलट्या साईडला म्हणजे आपण शिवलोय त्या बसकूरच्या उलट्या साईडला जोडून घ्यायची ती आणि मग सरळ बाजून परतून घ्यायचं. तुम्हाला हा माझा व्हिडिओ थोडा जरी आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण जेव्हा मी असे व्हिडिओ बनवतो त्याला खूप मेहनत लागते. कारण आता तुम्ही बघू शकता मी अगोदर ती कपडे स्क्वेअरमध्ये कट करून घेतले, त्याच्यानंतर प्रत्येक भाग जोडून घेतले. छोटे छोटे भाग जोडून घेतल्यानंतर हा एवढा मोठा भाग तयार झालेला आहे. आता तिथं व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही, उलट्या साईडनं मी एक शिलाई मारून घेतली आणि त्याच्या सरळ बाजूनं परतून मग असं शिवत आहे. असं सेम चारी बाजूला सुद्धा जोडून घ्यायचं. आणि हे मी माझ्या लहान मुलांसाठी शिवत आहे, कारण त्यांना मी अशी सवय लावली आहे की रोज संध्याकाळी प्रार्थना म्हणून घेते. म्हणजे लहान मुलगा आहे त्याला तर म्हणायला येत नाही, पण मुलगीकडनं म्हणून घेते. मुलगीसोबत मी सुद्धा बसते. मी दोन्ही मुलांना घेऊन संध्याकाळी सहा ते सात या दो एक तासात मी केव्हाही प्रार्थना म्हणून घेते त्यांच्याकडनं. आणि त्यांना सांगितलं होतं की मी तुम्हाला असं शिवणार आहे म्हणून. अगोदर होतं माझ्याकडं, पण ते आता फाटले आहेत, बाद झाले आहेत. आता सध्याला मी एक मॅट तयार करत आहे, अजून एक मॅट तयार करणार आहे, त्याचा व्हिडिओ मी नेक्स्ट अपलोड करेन.
कारण लहान मुलांना चांगल्या सवयी लावणे हे आपल्या हातात असतं. मी एक दिवसही चुकवत नाही की त्यांना प्रेयर ही म्हणायलाच लावते. जोपर्यंत त्यांनी प्रेयर म्हणत नाही तोपर्यंत मी त्यांना चहासुद्धा देत नाही, चहा बिस्किटसुद्धा देत नाही, असा माझा रूल्स आहे. आता बघू शकता तुम्ही, हे असं फ्लोअर मॅट तयार झालेलं आहे. चारी बाजूनं सुद्धा मी पायपिंग लावून घेतलेली आहे. दिसायला सुद्धा खूप छान दिसत आहे, बघू शकता. डिझाईन कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा आणि फ्लोअर मॅट आवडल्यास प्लीज एक तरी कमेंट करा. कारण मी संध्याकाळी रोज प्रार्थना म्हणून घेते वेळी हे असं बसायला देतो आणि मग त्यांच्याकडून प्रार्थना म्हणून घेते. मी माझ्या मुलाला म्हटलं होतं प्रार्थना म्हणायला बघ हे असं शिवलं आहे, तर तो लगेच बसून हे असं करत होता बघा. त्याला अजून बोलायला येत नाही, पण बोललेलं आम्ही सगळं समजतंय, त्यामुळे असं करत होता बघा तो. आणि व्हिडिओ माझा पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.